खास साड्यांसाठी आपण हा काउंटर बनवलाय. 4 फूट रुंदी, साधारणतः याला 30 इंच डेप्थ दिली आपण. आणि समोर जर आलात तर इथं पूर्ण साड्या मांडलेल्या आहेत आणि या तुम्हाला वरून पण डिस्प्ले होत आहेत आणि थोडंसं समोरून पण डिस्प्ले होत आहेत. त्यामध्ये आपण वापरायला आतून स्टोरेज मिळावं म्हणून मेटल सेल्फ एक दिलेला आहे. आता साडी दाखवताना पूर्वी कशी गादी टाकायची बैठे पद्धत असायची, तर इथं समोरच्या साईडला सिटिंगसाठी स्टूल दिलेले आहेत आपण. आणि साडी दाखवण्यासाठी हा साधारणतः 4 फूट बाय 4 फूटचा असा प्लाय टॉप पूर्ण दिलेला आहे. दाखवताना साडी टेपर बसावी म्हणून हा याला टेपर दिला एक 6 इंचाचा. आतून पूर्ण स्टोरेज आहे आणि समोरून फक्त मेटल दिलेलं आहे याला. मेटल सेल्फमध्ये बऱ्यापैकी स्टोरेज बसून जाते. त्यामध्ये कसं आहे, कस्टमरला आरामदायक बसायची सोय आणि साडी दाखवायला पण कस्टमरला एकदम सुलभ होते, जेणेकरून ही पूर्वीसारखी पद्धत नाही राहिली, जेणेकरून साड्या आपण चांगल्या पद्धतीने इथं दाखवू शकतो, प्रेझेंट करू शकतो. हव्या तितक्या साड्या इथं वरती बसू शकतायत. ही आपण चेंजिंग रूम बनवले. साधारणतः पूर्ण चेंजिंग रूम जी आहे ती मेटल मधलीच आहे. वरती एक LED मध्ये लाईट दिलेलं आहे, लेडीज जेंट्स या पद्धतीने सेक्शन त्यामध्ये होतोय. हा मेटलचा दरवाजा आहे. साधारणतः आतमध्ये 5 फूट उंचीची ग्लास आहे. इथं हँगर्स बसवलेले आहेत. आतमध्ये साधारणतः 3 फूट बाय 4 फूट कस्टमरसाठी स्पेस भेटतोय. वरती एक एक्झॉस्ट फॅन बसतोय आरामात, 8 फुटाच्या वर उंची दिलेली आहे. एक लाईटची ट्यूब बसते 4 फुटाच्या आरामात आणि पूर्ण जी बॉडी ही मेटलची आहे. साधारणतः हा एक रनिंग मध्ये काउंटर दिलाय आपण. याला आपण टॉप देताना पुन्हा प्लायचा स्टॉप दिलाय. डेप्थ साधारणतः 2 फूट डेप्थ आहे, 3.5 फूट बाय 4 फूट आणि आतमधून पूर्ण स्टोरेज आणि समोरून पूर्ण मेटलचं डिझाईन दिलंय याला. स्टोरेज कॅपॅसिटी म्हटला तर मेटल सेल्फ असल्यामुळं 60 ते 70 किलो आरामात स्टोरेज या वजनाला बसू शकतं. हे ग्लास पिलर रॅक आहेत. ग्लास पिलर रॅक का, तर यामध्ये ग्लास वापरलेले आहे आणि हा 1.5 बाय 1.5 स्क्वेअर पाईप मध्ये पिलर वापरलेला आहे. 1.5-1.5 इंचाने इथं सेल्फ ऍडजस्ट होऊ शकतो. चारही साईडला ग्लास माउंटिंग ब्रॅकेट आणि 10 mmचा ग्लास इथे बसतोय. यात वापरताना आपण बॅक पॅनल वापरलेलं नाही. पाठीमागे RCC भिंत असेल तर बॅक पॅनल वापरायची काही गरज नाही. जर RCC भिंत नसेल तर या ठिकाणी बॅक पॅनल आपण घेऊ शकतोय. 8 फूट उंचीत ऍडजस्टेबल असल्यामुळे आपण कितीही सेल्फ बसवू शकतोय. टॉप आणि बॉटम हे दोन्ही फिक्स राहतात मेटलमध्ये, बाकी सेल्फ पूर्ण ऍडजस्टेबल आहेत.
साधारणतः सेंटरला हे आपण हँगिंगची सोय केलेली आहे. पिलर हा सेंटर रॅकला असतो त्या पद्धतीने 1.5 बाय 1.5 स्क्वेअर पाईपमध्ये पिलर आहे आणि याला हे फक्त एक राऊंड पाईप आणि साधारणतः ऍडजस्टमेंट 1.5-1.5 इंचाने ऍडजस्टमेंट अशी केलेली आहे. तर याचं वैशिष्ट्य असं आहे की इथं आपण हँगिंग पण देऊ शकतो. जर तुम्हाला वाटलं की नाही इथं आता मला हँगिंग करायचं नाही, तर इथं डायरेक्टली आपण एक सेल्फ सुद्धा मेटलचा टाकू शकतोय, जेणेकरून सेल्फ स्टोरेज सुद्धा इथं आपल्याला मिळू शकते.